हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं हा कटोरी ब्लाऊज आहे 32 साईजचा, तर त्याची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत, जेणेकरून पुढचे पार्ट जोडताना आपल्याकडून ज्या चुका होतात तर त्याच्यामुळे काय होतं की पुढच्या बाजूला शोल्डर उतरतं. तसं होऊ नये याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथं कटोरी घेतलेली आहे, त्याला बघा सेंटरला अशी फोल्ड केली आणि 1.5 इंचावरती मार्किंग केलं. तर तिथून वरच्या साईडला 2.5 इंचावरती एक पॉईंट घेऊन आपल्याला टक्सचे इथं आहे शिवून घ्यायचे आहे. तर दोघं साईडच्या कटोरीला तसंच करायचं सेम, 1.5 इंचावरती आडवा टक्स घ्यायचा आणि तिथूनच वरच्या साईडला जिथे 2.5 इंच येईल तिथे आपल्याला उभा टक्स द्यायचा आहे. या पद्धतीने टक्स आहे ते शिवून घेऊया. तर या ब्लाऊजची बघा ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं, त्याचबरोबर पेपर कटिंग कशी करायची आणि ब्लाऊज कसा कटिंग करायचा पेपर पॅटर्न ठेवून, त्याचे तिघं व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहे. त्यांची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता आपण इथं पुढचे पार्ट जोडून घेऊया. आता बघा इथं साईड पीस आणि कटोरीला या पद्धतीने अर्ध्या इंचावरती मी इथं जोडून घेते आहे. बघा या पद्धतीने. तर डबल टिप लगेच टाकायची आहे. हे बघा, आणि ब्लाऊज घातल्यावरती एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो. आता खालच्या साईडला आपल्याला इथं क्रॉसपट्टी जॉईन करायची आहे. हे पहा या पद्धतीने आपल्याला अर्धा इंचावरती क्रॉसपट्टी जॉईन करायची आहे. आता हे टोक आपण हे केलेलं होतं कटोरीचं, तर या साईडला फोल्ड केलं म्हणजे त्रिकोणसारखा बनवायचा. आता बघा हा गोल शेप तिथं कटोरीचा आपण शिलाई केलेला त्याला त्या साईडला केलं मी. या पद्धतीने टीप टाकून घ्यायची. आता एक्स्ट्राचं इथं बघा आपलं साईड पार्ट आहे ते आपलं क्रॉसपट्टीचं पार्ट उरलेला आहे, त्याला कट करून घ्यायचा, कारण आपण कटिंग करायच्या वेळेसच ते एक्स्ट्राचं घेतलेलं होतं. आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला अर्धा इंचावरती टीप टाकून कटोरी जी आहे ती साईड पीसला इथं जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे बघा, तर आपण ब्लाऊज कितीही व्यवस्थित इथं कटिंग केला आणि किती चांगला शिवला तरी आपलं फिनिशिंग आणि जे महत्त्वाचं असतं फिटिंग असतं ब्लाऊजचं, ते जर व्यवस्थित जमलं नाही तर आपला ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण बिघडतो. तर तसं होऊ नये याच्यासाठी बघा खूपच सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ब्लाऊजची फिटिंगसुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या काय अडचणी असतील त्या इथं दूर होतील. तर हे बघा या पद्धतीने डबल टिप टाकून घेतली मी क्रॉस पट्टीला. एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करायची. हे पहा या पद्धतीने. आता इथं आपल्याला हुक पट्टे जॉईंट करायचे आहे. तर हे बघा, तर इथं बघा पाठीमागचा गळा जो होता तो कट केला होता, त्याचं अस्तरचं डबल फोल्डचं कापड होतं ते इथे मी घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला पट्टी जी लावायची असते ती 2 इंचाची घ्यायची असते, परफेक्ट एवढी बरोबर येते. तर बघा इथं या पद्धतीने फोल्ड केलं मी आतल्या साईडला.
आणि उलट्या साईडने आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे आणि एकदम कोपऱ्यावरती अशी टीप टाकायची आहे. हे बघा व्यवस्थित वरून परत दाब टीप द्यायची, एक्स्ट्रा धागे वगैरे कट करायचे जेणेकरून आपला ब्लाऊज फिनिशिंग वाढेल आपल्या ब्लाऊजची. हे बघा असं फोल्ड करायचं म्हणजे ती आपली पट्टी आपण फोल्ड केली आहे ती 1 इंचाची पाहिजे. यासाठी आता या ब्लाऊजला मला बटन लावायचे, काच बटन, तर त्यासाठी बघा या पद्धतीने मी पट्टी जी आहे ती दोघं साईडने टिपा टाकून घेतल्या. एक्स्ट्रा दिसते पट्टी ती इथं कट करून घेते. तर हे बघा आपला एका साईडचा पार्ट तयार झाला. आता दुसऱ्या साईडसाठी बघा 1 इंचाची पट्टी घेतली मी, ती डबल फोल्ड होती, तिला बघा आता वरून आपल्याला जॉईंट करायची आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला वरून जॉईंट करायची आहे. परत एक दाबटीप म्हणून द्यायची आहे बघा, तेवढंच आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग वाढते. तर हे ब्लाऊज शिवताना या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवून जर ब्लाऊज शिवला तर आपला ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट शिवला जातो आणि कुठेही चुकत नाही. तर बघा इथं गळा कट करून घेतला मी आता. आता बघा इथं पुढचा गळा जर तुमचा म्हणजे पुढच्या गळ्याचं जर इथं शोल्डर जर पुढे येत असेल बघा, तर तुम्ही काय करायचं हे बघा, फक्त कटोरीचा आपण आकार जो कट करतो गळ्याचा, तर फक्त तो बघा आपण कटोरी आणि साईड पार्ट जोडतो तिथपर्यंतच कट करायचं, वरती नाही कट करायचा. त्याच्यामुळे आपला जर गळा कट झाला पुढचा जास्त तर शोल्डर जे आहे ते पुढच्या साईडने उतरतात. तर हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. तर ब्लाऊज कटिंग करताना जे तुम्ही पुढचा जो गळा कट करणार तर तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता बघा किंचित थोडासा मला गळा अजून थोडा मोठा पाहिजे होता, त्याच्यासाठी मी या पद्धतीने थोडंसं पाव इंचावरती एक मार्किंग केलं खडूने आणि दोघं पार्ट एकमेकांवरती ठेवले आणि बघा कट करून घेतलं. आता इथं आपल्याला गळापट्टी जोडायची आहे. तर गळपट्टी जोडताना सुद्धा आपल्याला इथं मी 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि तिरकस कट करायची असते पट्ट्या, तेव्हा काय होतं की आपली पट्टी एकदम व्यवस्थित फोल्ड होते आतल्या साईडला आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित दिसते ब्लाऊजला. तर बघा आतमध्ये फोल्ड केली पट्टीला मी व्यवस्थित असं एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेतली. पुढच्या साईडला डबल टीप टाकून शिलाई लॉक करायची. हे बघा एकदम व्यवस्थित आलेली पट्टी. आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथं गळपट्टी जी आहे ती जॉईंट करायची आहे. हे बघा शोल्डरच्या तिथून मी स्टार्ट केली पट्टी जॉईंट करायला.
या पद्धतीने पाव इंचापेक्षा कमी अंतर घ्यायचं आहे जोडताना. तर हे बघा अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं. आता बघा दुसरा पार्ट आहे तो ठेवायचा, जेणेकरून आपल्या दोघं पट्ट्या ज्या आहे आपण इथं गळपट्टी लावतो आहे ती दोघं साईडचे बरोबर येतील, खालीवर होणार नाही. याच्यासाठी पहिले चेक करायचं, त्याच्यानंतरच आपल्याला ही पट्टीला इथं शिलाई मारायची आहे. तर या पट्टीला तुम्ही इथं दाबटीप देऊन हा शिलाईसुद्धा करू शकता. तर मला हा अर्जंट द्यायचा होता ब्लाऊज, त्याच्यासाठी बघा तर मी इथं पट्टीला डायरेक्ट शिलाई मारून घेते, असं पण छान वाटतं. तर हे बघा इथं आपले पुढचा पार्ट तयार झाला. तर बघा ब्लाऊजचे पाठीमागचा भागसुद्धा मी तयार करून ठेवलेला होता, पायपिंग केली ब्लाऊजला. आता हे बघा फिटिंगच्या साईडने दोघं साईडने चेक केलं, बरोबर आहे. आता इथं आपल्याला शोल्डर जॉईंट करायचे आहे. तर शोल्डर जॉईंट करताना काय करायचं, तुमचे शोल्डर जर खांद्यावरनं खाली उतरत असेल तर तुम्ही इथं गळा आहे आपला, तर त्या गळ्याच्या साईडला 0.75 इंचावरती मार्किंग करायचं. त्या पद्धतीने तुम्ही असं तिरकस असं फिटिंग करायचं. मग काय होईल की तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही. म्हणजे पुढच्या शोल्डरसाठी पण एक ट्रिक यूज करायची आणि इथं पाठीमागच्या गळ्यासाठी सुद्धा एक ट्रिक यूज करायची. तर बघा दोघं साईडला आपल्याला तेवढंच अंतर घ्यायचं आहे आणि इथं टिप टाकून घ्यायची आहे बघा. तर खूपच सोपी पद्धत सांगितलेली आहे मी इथं. तर ब्लाऊज कटिंगचा सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल तो. आणि ब्लाऊजवरनं परफेक्ट माप घेता तुम्हाला येत नसेल तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीमध्ये मी ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं ते सांगितलेलं आहे. आता बघा इथं बाही जोडताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आता पाठीमागचा आपण भाग जोडतोय तर त्या साईडला आपला पाठीमागचा भाग यायला पाहिजे हे बघा. आणि हा पुढचा खोल भाग आहे तो पुढच्या साईडचा असतो. तर हे बघा व्यवस्थित ठेवायची बाही आणि सेंटरला इथं आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची खडूने. नेहमी बाही जोडताना आपल्याला काय करायचं आहे, सेंटरपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपली बाही जी आहे ती उरली तरी एक्स्ट्राची असते ती कट करता येते. आणि आपण स्टार्टिंग तिथून या टोकापासून त्या टोकापर्यंत जर आपण बाही जॉईंट केली तर मध्येच ती काय होते की तिचा आकार व्यवस्थित येत नाही, खालीवर होते ती बाही. तर तसं होऊ नये याच्यासाठी बाही अशी व्यवस्थित चेक करून आपल्याला इथं लावायची आहे. हे बघा तरी मी इथं अर्धा इंचाचं एवढं मार्जिन सोडून इथं बाही शिवून घेतली. आता डबल टिप देऊन द्यायची आहे लगेच. हे बघा या पद्धतीने. आता बघा दोघं पॉईंट व्यवस्थित जोडायचे आणि एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे.
तर बघा, तुमच्या ब्लाऊजची जर फिटिंगची टीप सरळ येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, व्यवस्थित आपली टीप आहे ती सरळ आलेली आहे. आता दुसऱ्या साईडच्या बाहीसाठी पण तसंच करायचं. तर बघा, सेंटरला एक पॉईंट घ्यायचा, सेंटरला ठेवायचा तो आणि तिथून आपल्याला अर्धा इंचची मार्जिन सोडून बाही जॉईंट करायची. तर हे बघा या पद्धतीने. तर ब्लाऊज शिवताना भरपूर अशा तुम्ही ज्या ट्रिक असतात त्या लक्षात ठेवायच्या, नवीन जर शिकत असाल तर, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. तर हे बघा या पद्धतीने टीप टाकून घ्यायची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाफार जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तर इथं बघा लगेच डबल टीप टाकून घेतली मी. आता इथं सरळ बाजूकडूनच आपल्याला काय करायचं आहे, इथं एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. खाली शिलाई नसते ती व्यवस्थित करायची. हे बघा, त्याच्यानंतर टीप टाकायची. एक्स्ट्रा दिसते ती इथे कट करून घेऊया आपण. इथे बघा टिकल्या दिलेल्या होत्या त्याच्यामुळे मी चेक केलं, कारण फिटिंगच्या साईडला जर त्या आल्या तर मग सुई मोडतात, म्हणून ते चेक करून घ्यायचं, म्हणजे आपलं मशीन पण व्यवस्थित राहतं, सुया पण मोडल्या जात नाही. कारण सुई जर तुटली तर आतमध्ये अटकते आणि मशीन आपलं खराब होण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी चेक करूनच घ्यायचं. आता बघा उलट्या साईडने सुद्धा एकदम कोपऱ्यावरती मी इथं पाव इंचावरती टीप टाकून घेते. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित असं टीप टाकून घ्यायचं. तर ही बाही आहे ती आपण डायरेक्ट कापडावरती कटिंग केली होती, तर तो व्हिडिओसुद्धा पहा तुम्ही, पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज कसा कटिंग करायचा. तर हे बघा या पद्धतीने इथं एक टीप टाकून घेतली मी, दोघं साईडला टाकून घेऊया, मग नंतर आपल्याला फिटिंगची माप टाकायला एकदम सोपं जाणार आहे. तर हे बघा व्यवस्थित असतं, म्हणजे पाठीमागचा पार्ट आणि पुढचा पार्ट आहे तो व्यवस्थित धरायचा आणि व्यवस्थित असं बघा इथं टीप टाकून घ्यायची. तर हे सुद्धा लक्षात ठेवायचं तुम्ही. आता इथं बघा दंडघेर आहे ते 5 इंच आहे. तर हे बघा त्याच्यानंतर 32 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर इथे फिटिंग करताना छातीचा चौथा भाग टाकायचा, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. आता खालच्या साईडला बघा मी 1.5 इंच इथं मार्जिन घेतलेलं होतं blouse cutting करताना, तर इथं 1.25 इंचावरती तुम्ही इथं मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानुसार तुम्ही इथे फिटिंग करा, फिटिंगची लाईन व्यवस्थित एका सरळ लाईनमध्ये येणार आहे. तर मी इथं 1.5 इंच घेतलेलं आहे. या पद्धतीने एक लाईन ओढून घेतली आणि इथं आता टीप टाकून घेऊया आपण, जे खडूने मार्किंग केले त्याच्यावरती, जेणेकरून आपली फिटिंगची लाईन सरळ येईल. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला बघा अशी मापं टाकून घ्यायची.
तर फिटिंग करताना दंडघेरचं माप, कमरेचं माप आणि छातीचा चौथा भाग ही तीन मापं महत्त्वाची असतात, ती टाकायची आणि लाईन ओढून घ्यायची, त्याच्यावरती आपल्याला टीप टाकायची. म्हणजे तुम्हाला नवीन शिकत असाल तुम्ही तर तुम्ही या पद्धतीने फिटिंग करा, ब्लाऊज तुमचं एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसेल. तर हे बघा या पद्धतीने एक एक टीप टाकून घेतली. आता तुम्हाला बघा ब्लाऊज आता कमरेचं माप खाली मोजून घेऊया, म्हणजे फिटिंग करून घ्यायची या पद्धतीने एकदा मोजून घ्यायचं गोल राऊंडमध्ये फिरवत. आता इथं बघा 27.5 आलं, मला 28.5 पाहिजे होती फिटिंग. तर नंतर मी इथं काय करेल, ती शिलाई आपण केली ती थोडीशी सरकवून टीप टाकून घेणार आहे नंतर. तर बघा इथं आपण ब्लाऊज सरळ बाजूने फिरवून तुम्हाला दाखवते मी फिटिंग कशी आलेली आहे ब्लाऊजची. तर ही बघा एका लाईनमध्ये सरळ लाईनमध्ये आलेली आहे. पाठीमागच्या भागाला बघा आता पायपिंगसुद्धा एकदम व्यवस्थित दिसते आहे, बघा पुढूनसुद्धा व्यवस्थित आलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.